Mission memory fairy. लेखक Aryaa Naik. अनुवाद योगेश शेजवलकर. भाग 2. सारानं जितक्या जोरात पळता येईल तितक्या जोरात पळायचा प्रयत्न केला, पण तिच्या फताड्या पावलांमुळे तिला फार जोरात पळता येईना. तिच्या मानानं मॅडी वेगानं पळत बराच पुढे गेला. त्याचा त्याच्या पावलांवरती सारापेक्षा जास्त चांगला कंट्रोल होता. सारा बरीच मागे पडली हे लक्षात आल्यावर एका ठिकाणी मॅडी थांबला आणि वळून जोरात ओरडला, सारा पटकन चल, तुला इतका वेळ का लागतोय? तिकडे घरी नक्की काय झालंय हे अजून आपल्याला माहिती नाहीये. त्याचं ते बोलणं ऐकल्यावर सारानं पूर्ण शक्ती लावून जोरात पळायचा प्रयत्न केला, पण ती अडखळून पडली आणि तिचे गुडघे चांगलेच खरचटले आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. पण तिनं स्वतःला कंट्रोल केलं, डोळे पुसले आणि अंगावरची माती झटकून पुन्हा पळायला सुरुवात केली. आईनं अर्जंट घरी बोलवल्याचा निरोप त्यांना मिळाला तेव्हापासून सारा आणि मॅडी प्रचंड टेन्शनमध्ये होते. मॅडी, आज आई बाबाला विच डॉक्टरकडे घेऊन जाणार होती, तिथे काही झालं असेल का रे? ते ऐकून आपला वेग कमी करत मॅडी विचार करत म्हणाला, विच डॉक्टरनी बाबाचा मेमरी लॉस होतच राहील असं सांगितलं असेल का? की औषध देताना विच डॉक्टरनं चुकून बाबाची सगळी मेमरीच घालवली असेल? मॅडी, अरे बाबाची मेमरी कायमची गेली तर तो आपल्याला कधीच ओळखणार नाही, सारा काळजीनं म्हणाली आणि तिनं शक्य होईल तेवढा आपल्या पळण्याचा वेग वाढवला. खूप वेळ पळाल्यावर एकदाचं घर जवळ आलं. आई अशी हाक मारत घराचं गेट धाडकन उघडून ते घराच्या दिशेने पळाले. घराबाहेरच्या पोर्चमध्ये मीला बसून होती. तिच्या चेहऱ्याकडे बघून ती प्रचंड टेन्शनमध्ये आहे हे जाणवत होतं. आई, काय झालं? बाबा बरा आहे ना? सारा आणि मॅडी तिच्या जवळ जात म्हणाले. मीला आपला चेहरा जेवढा शांत ठेवता येईल तेवढा ठेवायचा प्रयत्न करत म्हणाली, तुमच्या बाबाच्या मेमरी लॉससाठी विश डॉक्टरकडे कोणतंही औषध नाही. कोणतंही औषध नाही म्हणजे बाबा कधीच बरा होणार नाही? हे विचारताना मॅडीला रडायला
Sample complete. Ready to continue?